दरम्यान याच पावसाचा रेल्वे वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालाय. मध्य रेल्वे मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. कुर्ला, माटुंगा, भायखळा, मस्जिद बंदरला रेल्वे ट्रॅकवर पाणी आलेलं आहे. पश्चिम आणि हार्बरची वाहतूक उशिरानं सुरू असल्याची माहिती आहे.
डोंबिवलीवरनं जाणार होती परेलला, जी 10:18ला डोंबिवलीवरनं येणार होती, पण आता ती आलेली 10:50ला. आणि आता ती जाताना ती आता काय किती वाजले आता मी सांगू तर 12:12 झाले, तर मी ठाण्यावरनं रिटर्न येणार आहे.
खूप टाइमपासून थांबली आहे, 40 मिनिट झाले आहेत आणि कळवामध्येच थांबलेली. आता पुढे परत ती कल्याणला जाणार आहे, माहिती नाही कसं काय होणार आहे.
पावसामुळे सर्व ट्रेन 50 मिनटं लेट आहे. ही जी ट्रेन आहे ही CSMTची होती, टिटवाळा टू CSMT, पण ही ट्रेन 40 मिनिटापासून कळवा ते ठाण्यामध्ये थांबली होती. आता ही ट्रेन ठाण्याला पोचली आहे, परंतु सर्व ट्रेन ठाण्याच्या पुढे जात नाही आहे. ही ट्रेन परत कल्याणकडे वळवण्यात आली आहे.